श्री राजा चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण सकाळ सकाळ दुर्गा मातेची आरती करून आता आपण मैदानाला जाणार आहे. आपली बरोबर 5:30ला घरणिकीत आरती असते. तर चला, आज राजा निमसोडच्या मैदानात आहे. तर चला, आजचा तुम्हाला प्रवास दावतो आजचा. ही आपल्या घरणिकीतली दुर्गा माता आहे. सकाळ सकाळ बरोबर 5:30ला आरती असते टायमात. हे आपल्या राजाचे मालक येत आहेत.
लगा अत्तर कोणी मारलं रे? आबा, तुझ्याकडे अत्तर आहे?
आत्र मारलाय हो.
लगा ठीक आहे आम्हाला वाय.
ए, आम्हाला म्हणते घुमू द्या जरा.
लगा कसला भारी वास आला वा. हा, कशाने?
मालकाला मारत नाही तेवढे.
ओळखते रोज आहे. आपण रोज राहा बघू 24 तास या समोर बघू तुला काय करतोय.
मला नाही मारत.
2 महिने थांब बघ काय समोर बघू काय करतो माझ्या अंगावी मी सारखाच असतो ते. राज
चला, आम्ही इथं वैरण घेऊन
जाऊ वर सर, मी वैरण आणतो.
चली पुढं, मी काढतो मागणं असं.
वैरण आणतो की मी जाई तू वर.
चल घे ते म्हणतोय मी, तुला कुठं नाही म्हणतोय. हे बघा, हे पोरग कष्ट करते किती. दावा पोर असतो टाकली ती पण. चला. हा, उतर उतर, नीट उतर. कामाच पोरग आहे. नमस्कार भावांनो, हे आता गडी आलाय बाबा बारामतीहून. नाद लागतो राजाचा बघा कसा आहे शेवट. इकडे बसली.
पण ते किती किलोमीटर भरते रे?
90 किलोमीटर.
ए बघा, याला नाद लागतो.
90, 95.
90 किलोमीटर पार करून राजा पैसे आलाय बघा मैदानात. मित्रांनो, राजा गटपास झालाय. आता झालंय आमचं जेवाय टायमिंग.
नंतर भजी गेला आलाय.
तेवढं भजी घ्यायला आलाय.
सरतोय भावानं भजी ह्यासनी. या भजी खायला या भजी.
चला की चला.
छत्रपती संभाजीराजे चंद्रकांत शेटकोटी नंद्या ग्रुप पारे हिंगणघाले या गाडीचा.
युट्यूबला घे युट्यूब.
हाय.
एक नंबर भजी इथं खायला भजी जावा.
हे घ्या रे भजी भावांनो इथं.
दादा, एक नंबर भजी.
व्हेज दालचा राईस.
निकाल रेषेच्या पुढं.
अरे कुठं उभा करते रे जाण करते रे.
तिसरा मागा.
गाड्याचं नाव आहे व्हेज दालचा राईस.
अतिशय सुंदर
आपला इकडे बाळूमामा, जय बाळूमामा.
हॉटेल बाळू मामा, आवश्यक भेट द्या.
1 BHK फ्लॅटचा मानकरी शंभू आणि त्याच्यासोबत खोळा शंभू. गाडी क्रमांक 23 आणि
कुठं आहे? हा, शंभू कळंबे. हो का, शंभू कळंबेचा गेला.
पेडगाव हिंद केसरी नंद्या ग्रुप उवाई.
बसलाय बघा शंभू कळंबेचा.
एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाला चालकाचा हार्दिक अभिनंदन.
कांदा पण टाका.
तावतोय लागा, येईल वाटतंय पाऊस असं.
सुंदर गाडी पाहिली, उजवीला पळाला बापूसाहेब पांडे वाघुरी अधिक पळाला सरपटीकरांच्या ठिकाणी शंभू पळाला आणि डावीला पळाला.
बकरा आहे आज, आजचा बकरा. जानकर काय सांगितलं? काय सांगितले? अरे पण काय मागवलंय काय तू?
तुम्ही काय मालक, तुम्ही काय विषय आहे का तुम्ही?
अरे मागव.
नुसता कॅमेरा फिरवा तुम्ही.
अरे मागवले काय सांग, खायला काय आणले सांग, पुढचं बोलतोय रे.
तुम्हाला करणार तू फोन.
पाहुणं जवळ उभा राहिला होता, तुम्ही तर बघायला नाही होय.
काय झालं?
झोपलेलं.
झोपले होते की हो, पण त्यांनी दिलं झोपलं, त्याला म्हणले की आवळून झोपला.
त्यांना सांगायला लागतं हो डबल.
हा, आवळून झोपला.
बिसलेरी 30ला 2, थंडगार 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 बिसलेरी 30ला 2.
थंडगार बिस्लेरी 30ला 2.
वजन लागते.
थंडगार बिस्लेरी 30ला 2. थंडगार बिस्लेरी 30ला 2. थंडगार बिस्लेरी 30ला 2. थंडगार बिस्लेरी 30ला 2.
त्या
थंडगार बिस्लेरी 30ला 2. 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 थंडगार बिस्लेरी 30ला 2.
राजाबाई.
थंडगार बिस्लेरी 30ला 2. थंडगार बिस्लेरी 30ला 2.
दिवसात बरं आहे. कुठं आहे? खुशी मागून आम्हाला पुढं थांबलो होतो. आलंय घाण गाडी निघली. काय बघतोय?
दादा आल्याशिवाय काय पाणी.
त्यांचा या ठिकाणी उत्तेजनाचा या ठिकाणी बक्षीस देऊन त्यांचा सन्मान होईल. त्यातील पहिली गाडी आता क्रमांक 8 या गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.